शंकराची पिंडीवर संत्र्याची फोड रवीजींच बोलणं साखरपेक्षा गोड शंकराची पिंडीवर संत्र्याची फोड रवीजींचं बोलणं साखरपेक्षा गोड वा वा भारतीय जनता पार्टी आणि स्वाभिमानचे दोन पतंग आज होत्या आणि आकाशात सुद्धा आज महायुतीचं गठबंधन दिसत होता आणि चांगल्या प्रकारे दोन्ही मस्त आकाशात पतंगा ओढत होत्या आणि हे आनंदाचे क्षण असतात आणि याला आपण चांगल्या पद्धतीने जगलो पाहिजे आणि तेच आनंद आम्ही आमच्या लोकांसोबत घेत असतो या निमित्तानं काय संदेश माझे काय विरोधक का आहे राजकारणामध्ये फक्त एक लिमिट आपण क्रॉस करून कोणीही कोणावर बोलू नये फक्त मी नेहमी हेच मानत राहते आणि मकर संक्रांत सुरुवातच आमची तिलगुळांसोबत होते तर सगळे जे खूप कडू कडू बोलतात सकाळीपासून ते संध्याकाळीपर्यंत असे लोकांना त्यांना माझी एकच सल्ला राहीन मकर संक्रांत आहे तेलुगुड घ्या आणि सगळ्यांनी गोड गोड बोला राजकीय जीवनमध्ये फक्त इलेक्शन पुरता हा आपले मे एकमेकाचे विचार वेगळे असतात पण त्याच्यानंतर आपण एक सामाजिक क्षेत्रात काम करतो आणि ती भान जर आपण ठेवून ठेवली थू, आणि आजपासून गोड बोलणं सुरू केला तर मला वाटते येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीने पतंग आकाशात उडत होती त्याच पद्धतीने आमचे देवेंद्र सुद्धा आमची महाराष्ट्राची एक वेगळी भरारी येणाऱ्या काळामध्ये भरताना सगळे महाराष्ट्र आणि पूर्ण देश पाहणार आहे मला वाटते की माझे प्रत्येक श्वासातच म्हणतात ना जसे पोतची मणी काळी असतात तसेच प्रकारे माझे जीवनामध्ये त्याला जसा महत्त्व आहे त्यापेक्षा माझे श्वासापेक्षाही जास्त महत्त्व रवीजींचं माझ्या जीवनामध्ये आहे आणि मी सगळी महिलांना जे क्षणाची पूर्ण महिला वाट पाहतात कारण की आम्ही आमचे शेवटच्या श्वासापर्यंत महिला एकच गोष्टीसाठी जगतो की आम्हाला काहीही झालं तरी चालते पण आमच्या डोक्यावरचा हळद कुंकू आमचे शेवटच्या श्वासापर्यंत असंच राहू द्या देवा एवढीच देवाचरणी विनंती करते आणि सगळ्या महिलांना मनापासून मकर संक्रांतीची खूप खूप शुभेच्छा देते